नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असा खरवस. खरवस बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे. त्यासाठी कोणकोणते साहित्य आपल्याला लागणार आहे ते आपण बघूयात. इथे मी चिकाचे दूध किंवा खरवसाचे दूध पावशेर घेतले आहे आणि आपले रेग्युलर दूध आहे ते अर्धा लिटर घेतले आहे. इथे मी गूळ आणि वेलची पूड घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी भांड्यामध्ये चिकाचं दूध घ्यायचं आणि त्यामध्ये जे रेग्युलर दूध आहे ते घालायचं. ते दूध तुम्ही गरम न करता घातले तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. गूळ चांगला मिक्स झाला की आता त्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची. हे सर्व चांगलं हलवून घ्यायचं. आता हे जे भांडं आहे ते कुकरमध्ये ठेवायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या कुकरला द्यायच्या. कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण ओपन करून बघूयात आपला खरवस तयार झालेला आहे की नाही. तुम्ही इथे पाहू शकता की आपला खरवस छानपैकी तयार झालेला आहे. खूप छान असा सुगंध येत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे काप करू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.